कोण आहे रे ते? काय नाही, ते शाळेतून तो मुलगा पोरगा चालला, त्याच्या आईले तो गोटे मारून राहिला. हा पोरगा, हा आमचा ड्रायव्हर बिपिन भाऊ. त्या पोराचं नशा करेल खाय काय? नाही नाही, नशा नाही करत तो पोरगा. शाळेतला लहान पोरगा आहे तो. तो कायले नशा करणार आहे? त्या पोराचं नशा. जेवण झालं का मुन्ना भाऊ? जेवण झालं का तुमचं? भारती न्यूज. तू कोणाच्या गाडीत बसलेला आहे? आमचा टेम्पो आहे, आमच्या कंपनीचा टेम्पो. सलिया भरणं चालू आहे साईटवर जायसाठी.
अरे तेरी माँ की
सलिया भरणं चालू आहे, साईटवर जाणार आहे माल त्याच्यासाठी.
लास्ट में लगी गया बोला. फिर चाबी क्या उधर साथ में लेके जाता क्या?
नहीं, हाँ, साथ में लेके जाता है वो. हो बिपिन भाऊ, हो आताच जेवलो मी. तू जेवला का? नाही बा, अजून नाही जेवलो. आता जेवणार ही गाडी भरली की.
ऐसा वो हाथ में लेके घूम रहा है, ऐसा लग रहा है दिन में पैक मारने वाला है.
ही गाडी भरली ना तर मग जेवणार आहे.
समझ में आया? काय के लिए उसको एक साइड में रख दे.
जेवण नंतर करणार आहे.
वो ऐसा हाथ में लेके घूम रहा है, ऐसा लगा दिन में पैक मारने वाला है.
कोणता तो पो-
वही दिखेगा ना.
ठीक है ना, उसमें पानी है, चखना है और ये थम्सअप है. समझ में आया?
धन्यवाद बिपिन भाऊ, तुम्ही थंड आणलं त्याच्याबद्दल.
लड़का ग्यारह साल का लड़का है, बच्चा घूमते रहता, बेहोश घूमते रहता ट्रेन में ऐसे विदाउट टिकट.
हाँ, कौन?
ये लड़का
हाय सर्व मित्र मित्रांनो,
बाप नहीं क्या?
अभी क्या पता नानी है कौन माँ है पता
मित्रमैत्रिणींनो. अ बिपिन बसा ना बिपिन भाऊ.
सिर्फ क्या बोले
बोला लोग लाड़ चढ़ाया होगा तो इसलिए वो, वो इतना हो गया.
वैसा नहीं, आजकल का
मुन्ना भाई,
वापस
टाइम वैसे,
मुन्ना भाऊ काय चालू आहे अजून?
आया, देखो वापस आया.
आजकल बच्चे लोग वैसे ही है.
मजेत?
हम लोग कुछ बोलने जाएगा तो माँ बाप गलत है. हम लोग यार थोड़ी भी अच्छे बच्चे लोग को इतना निकाला.
अरे पहले जमाने कुछ अपना कुछ था भी नहीं, अभी बच्चे लोग इतना फैसिलिटी है, मोबाइल भी है, सब कुछ है, फिर भी चर्बी.
इसलिए मोबाइल वोबाइल सब बोल के तभी कांग्रेस बोल
जेवला का तू? नाही बा, जेवलो नाही ना, जेवणार आहे आता गाडी भरल्यानंतर. आता भरणं गाडी भरणं चालू आहे. हे आमचे मित्र ड्रायव्हर बिपिन पटेल.
नमस्कार,
चॅनलमध्ये नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
लाईक करा. आणि मला नाही मोबाईल घ्यायचा आहे आता, हे सगळ्यांनी झालं आहे, तो विकायचा आहे.
हा हा हा
अं, सात आठ हजार भेटलं तर चालेल. ठीक आहे.
किती किती वर्ष आले मोबाईलला?
हां, दोन वर्ष.
अच्छा, दोन वर्षामध्ये. त्या कोणत्या कंपनीचा फोन आहे?
अं, काय बोलतो, रेडमी.
Realmi. Realmi कंपनीचा फोन आहे बिपिन भाऊकडे. कोणाला जर हवा असेल तर मी खाली माझा नंबर देईल, नाही यांचा नंबर देईल, संपर्क करा. कितीमध्ये विकते तो मोबाईल? हा कितीमध्ये देणार? पक्के सांगा, पक्का सांगा.
सातशे आठशे या सात सातशे
सातशे आठशे रुपये,
नाही रे, सात सात हजार.
सात ते आठ हजारामध्ये ते विकणार आहे. दोन वर्ष झाले मोबाईलला, मोबाईलची कंडिशन चांगली आहे. ज्याला कोणाला जर मोबाईल घ्यायचा असेल तर बिपिन भाऊचा नंबर मी मेन्शन करतो, या माणसाला फोन करून तुम्ही घ्या, मुंबईकरांसाठी, कारण गावाला ते येऊ शकत नाहीत.
बाकी मोबाईल फोर जी आहे, मला फाय जी पाहिजे.
रॅम आणि स्टो स्टोरेज किती आहे? रा रॅम आणि स्टोरेज किती आहे तुमच्या मोबाईलचा?
बघा ना, बघा ना.
रॅम किती आहे माहिती असेल ना? थांबा तुम्हाला बघून सांगतो. त्या दिवस सारखं होणार तर नाही ना की मी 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 बसा लागेल तो बोलत.
नाही नाही,
रॅम आहे चार पॉईंट झिरो जी बी आणि स्टोरेज स्टोरेज मेमरी कार्ड आहे त्याच्यात एकशे अठ्ठावीस जी बी. एम आय वर घेतला का?
केस केस
कॅशमध्ये घेतला होता. Realme C two five I या कंपनीचा फोन आहे.
Two G four G connect होऊ शकतो सिम कार्ड आहे ना. चांगला फोन आहे, ज्याला कोणाला पाहिजे असेल त्यांनी या बिपिन भाऊला संपर्क करा. मी नंबर टाकतो. त्यांना कितीचा घेतला होता? तुम्ही कितीचा घेतला होता?
तो
यांनी चौदा हजाराचा घेतला होता. हा बघा, हा फोन आहे, चांगल्या कंडिशनचा फोन आहे हा. तुम्हाला जर हवा असेल तर सांगा, एस एम एस करा आम्हाला किंवा तुमचा नंबर नंबर आम्हाला सेंड करा मेसेजमध्ये, है ना. ताबडतोब विकणार का?
ताबडतोब.
म्हणजे आता कोणी जर म्हटलं आम्हाला घ्यायचा, आम्ही येतो घ्यायला लगेच, आणि मग तुम्हाला फोन आला तर
हा तर घ्या, मला नवीन घ्यायचं. अरे ताबडतोब पैसे भेटले ताबडतोब घेत नाही.
अच्छा तुम्ही ताबडतोब घेणार. मागचा कॅमेरा किती पिक्चरला पिक्सलचा आहे, पुढचा किती पिक्सलचा आहे? काय हो किती आहे? सर्व याच्यामध्येच असेल ना? काढा ते लॉक खोला, खोला लॉक खोला का खुल्ला ना. अं, कॅमेरा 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 कशात दिसतो? हम्म, हम्म, हम्म. याच्यामध्ये कॅमेरा कोणत्या साईडला दिसतो? कॅमेरा किती किती पिक्सलचा आहे?
माहित नाही,
मुन्ना भाऊ, मोबाईलचं नाव Realme C two five Y.
परत बोला.
तुम्ही नेटवर सर्च करा आणि त्याचे याच्यामध्ये काही डिटेल दिसत नाही आहे. तुम्ही त्याच्यामध्ये नाव टाकून जर असे चेक करा ना.
हे काच कोण हात लावला?
आकाश मी लावला, काय झालं?
नाही, चेंज झाला.
करू का असा?
हे
तुमच्या इकडे घेऊ
तसा नाही, असं पकडायचं, असं नाही तुटते काच, तुटते काच. असं बोट इ- इथे बोट नाही लावू, असं पकडा.
असं असं.
हा बा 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 बा.
भाऊ चेक करत आहात का तुम्ही?
जो कोणी आमच्या चॅनलमध्ये नवीन आला असेल तर तो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
मोबाईल पडला तर केक झालाय.
कोणता माझा नाही, तो टच फुटलाय त्याचा वरचा जो असतो ना, क्रॅच झालाय तो, जरा खाली पडला होता.
ते टच चालेल, पन्नास मध्ये भेटते, पन्नास मध्ये भेटते टच.
हा कोण तो ओरिजिनल होता. बोल रे, काय चालू आहे? काय नाही मुन्ना भाऊ, बस टेम्पो मध्ये बसलोय आता, टेम्पो भरणं चालू आहे. टेम्पो भरला की ते चलान बनवायचं आहे आणि नंतर हा माल जो टेम्पो मध्ये भर टाकतील, सलिया जो काय ते लेबर लोकांसाठी ते साईटसाठी लागणार आहे ते घेऊन जातील. फक्त लिवायचं आणि आम्हाला आमच्या कंपनीच्या ग्रुपमध्ये सेंड करायचं, बस तेवढंच काम आहे. तुम्ही सांगा, तुमचं कसं काय चालू आहे?
डेंजर डेंजर पट्टी आहे, डेंजर पट्टी आहे.
तुमचं ते एकच आहे ना?
हो.
तुम्ही तुम्ही सांगूच नका माझ्याकडे आहे म्हणून ते.
हो. घेतो मी, वेस्टला आहे.
काय होती मुन्ना भाऊ भाजी घरी? घरी भाजी कोणती होती जेवणासाठी? हे बघा आमच्या साईडच्या समोरचं वातावरण दाखवतो तुम्हाला. किती लोक आहेत आमच्या इथे.
ये देख, ऐसा पकड़ के खोलना तभी ताला खुलेगा. ये ये ताला है ना, ऐसा करके ऐसा हिलाना, ऐसा खड़ा रखना, एक खड़ा ऊपर मांगता है,
मुन्ना भाई लाईव्हला हात की गेले?
अरे अपन लोग के बहुत ताला खुला है, तुम्हारे तुम्हारे भी ताला खोल देगा.
देखता हूँ.
गांजा पितो तो. सगळे होता त्याला बोललो मी, हे फालतूगिरी इकडे नाही करायची म्हणलं. तुम्ही तुमच्या घरी करा, तुमच्या घरात करा. त्या म्हाताऱ्याकडे कशाला जातो?
म्हातारा अर्धा लावली आहे.
त्यांनीच गंदी आता लावून फुकट्यानी.
हा
पण बोलतो काय तो आता म्हातारा कुतारा आहे तो, काय आज आहे काल नाही जाणार आहे, काय त्याला बोला. नाही तर यांची काय हिंमत आहे घराची मध्ये यायची.
तर ती कडक्या तर म्हणून सकाळ खाली कडक्या बोलू बोलू ऍक्टिवा.
हो तो, अरे तो जेवण जरी बनवत असला ना, अरे चाचा बना के रखो, हा काम धंदे सोडतो आणि त्याचं म्हणून देतो.
हम्म.
एक दिवस मी बसलो त्याच्याकडे असाच, तो आला आणि हा जेवत होता. अरे चाचा बना के दो, ये रखो मैं आतो. और त्याने हात धुतला जेवणाचा.
हो बापरे,
हा एवढी का तुम्हाला वेड पिस लागला का गांजा प्यायची?
ते आहे ना ब्लूवाला ऍक्टिवा घेऊन येतो.
मग मग तुम्हाला एवढी प्यायची गरज आहे तर स्वतः विकत आणा आणि प्या घरात.
ती.
तुम्ही कशी पिता? तुम्ही बसता का कोणाच्या भरोश्यावर?
आपला आहे तिथं करायचं. नाही झाला तर नाही पण चालेल.
हॅलो मुन्ना भाऊ, हात की नाही लाईव्हला? नवीन कोणी आला असेल आमच्या लाईव्ह मध्ये तर तुम्ही प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका. तो काय बोलला, देणार की नाही बोलला?
समोरचा आहे ना पानवाला, तो कसं घेऊन आलाय.
हा हा हो माहिती आहे, ती बाई असते ती ना.
हा बाई. काय आला?
नाही, तो गाडीमध्ये दारू पिला असेल त्याच्या टेम्पोत. काय गरज आहे कोणाच्या टेम्पोत गाडी दारू प्यायची? आता तुम्ही दुसऱ्यांच्या टेम्पोमध्ये दारू पिणार तर तो बोलणार किंवा मी काय बोलणार, तुम्ही तिकडे प्यायपेक्षा तुमच्या टेम्पोत प्या. तुम्हाला काय गरज आहे तिकडे इकडे प्यायची? नाही तुम्ही जाऊन तिकडे पिणार, बरोबर ना? आपल्या घरात काय करायचं करा.
आणि आपल्या टेम्पोमध्ये भेटला माहिती आहे की हा ड्रायव्हर आहे पिणार न पितोच, पण हाय हे चूर करणार नाही.
हा हॅलो मुन्ना भाऊ, हात की नाही?
घेते का?
आज आज कमी लोक लाईव्हला आलेत माझ्या.
चकना चकना मस्त आहे.
नाही, मी नाही जेवणार आता. जेवण काय, मी जेवण नाही, मी दही आणलं. काय आता उन्हामध्ये धक्कत नाही जेवण, जेवण जातच नाही. आमचे कामधंदे थोडे स्लो चाललेत ना. बात पाय अग बाय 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 बाय. नमस्कार करा.
नमस्कार.
तुम्हाला जर माझा मोबाईल घ्यायचा असेल तर तुम्ही माझ्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. नंबर तर द्या.
ते बोलणार नाही मी.
अरे नंबर द्या ना, तुम्हाला फोन करतील ते. ये मेरा दोस्त है. ए दोस्त,
खाण्याचं <laughs>
इसका काम बने ना, इसका काम दिमाग नहीं चल रहा है. तसं काय काही जमत नाही आहे ना. तोड पाणी तोड पाणी जमलं की जम मग जमते तर. <laughs>
झाले दीड झाले, दीड झाले, दीड.
दीड दीड झाली आज. संध्याकाळची सोय,
परत नाही कुठं.
संध्याकाळची सोय करा आता.
संध्याकाळी तर बायकोला बोलणार शंभर द्या, शंभर तिच्या शंभर माझ्या, कुठे झाले
हा,
मग जेवून.
झोपून जाणार.
पण अं, मुलगीला ते आली आहे, देवी आली आहे.
देवी आली.
आणखी बायको बोलते, हां बायको बोलते पिऊ नका.
ते पुढे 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 ना, ते सर्व चेहऱ्यावरती ना.
चेहऱ्यामध्ये नाही, खाली हातामध्ये आहे आणि पायामध्ये आहे.
हा, मग आता त्याचं काय?
तर बायको बोलते की पिऊ नको.
बरोबर.
मग ठीक आहे, नाही पितो.
मग खरं पित नाही तुम्ही?
मग आता बाहेर आहे नाही चालेल, घरी नाही. आता घरी जाणार लगेच.
अच्छा, घरी पिऊ नका म्हणतात, फक्त बाहेरून पिऊन या.
हम्म आंघोळ करून, आंघोळ.
बाहेरून आलात तरी चालेल असं.
हम्म आंघ- आंघोळ केली मग पियाचं नाही
हम्म, बरोबर.
असं. हा, ठीक आहे.
चला फ्रेंड, आता आमचा टेम्पो भरलाय. आम्ही टेम्पोची आता लिखापडी करतोय. तुम्ही चॅनलमध्ये नवीन आला असाल तर आमच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि भेटूया परत लाईव्हला. बाय.
आणि मोबाईल मोबाईल
आणि मोबाईल जर तुम्हाला कोणाला घ्यायचा असेल तर मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर माझ्या लिंकला म्हणजे माझ्या आय डीला हे करतो माझ्या व्हिडिओच्या याच्यामध्ये, आणि तुम्ही त्यांना संपर्क करून मोबाईल घेऊन टाका. बाय.
हे तुम्ही कसं करताय?
लाईव्ह आहे हो ते.
कसं करताय?
अर्ध.